आत्ताच्या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. akole नगर पंचायतीचा भाजप नगरसेवक हितेश रामकृष्ण कुंभार याच्यावर शहरातील एका 13 वर्षीय चिमुकल्या मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी हितेश कुंभार याला akole पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी नगरसेवक हितेश कुंभार हा गेल्या 15 दिवसांपासून फिर्यादी अल्पवयीन मुलगी क्लास सुटल्यानंतर घरी जात असताना तिच्याकडे एकटक पाहून बोलण्याचा प्रयत्न करायचा. तसंच ही मुलगी घरी जात असताना तिचा पाठलाग करायचा. शुक्रवार दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 7:30 वाजता पीडिता क्लास सुटल्यानंतर घरी जात असताना आरोपी हितेश कुंभार यानं चिमुकलीचा हात पकडून जवळ ओढलं आणि तू मला आवडतेस असं म्हणून अंगावर हात फिरवून लज्जा उत्पन्न होईल असं दुष्कृत्य केलं. हा सर्व प्रकार शेख नावाच्या शिक्षिकेनं पाहिला असं फिर्यादीत म्हटलंय. गत 6 महिन्यांपूर्वीच नगरसेवक हितेश कुंभार याच्यावर आणि त्याच्या अन्य साथीदारांवर ठाणे जिल्ह्यातील एका डान्सबार चालकाकडून खंडणी उकळल्याप्रकरणी कोनगाव पोलिसांनी रंगेहात पकडलं होतं. सध्या हितेश कुंभार या प्रकरणात जामिनावर बाहेर असून त्याला पुन्हा अल्पवयीन मुलीच्या विनयभंगाच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. akole पोलीस ठाण्यात भारतीय दंडसंहिता कलम 75(1), 78(1) व पोक्सो कायदा कलम 11(4), 12 याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Khandbahale हे करत आहेत. अकोले टाईम्ससाठी अमोल शिर्के, akole यांचा हा रिपोर्ट. तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.